नमस्कार शेतकरी मित्रांनो, Nirbhid varta या न्यूज चॅनलमध्ये आज शेतकऱ्यांसाठी खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. अलीकडच्या काळात अनेक शेतकरी आपल्या शेतीत वेगवेगळे प्रयोग करताना दिसत आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतकरी लाखो रुपयाचं उत्पन्न देखील घेत आहे. आजच्या काळात देशात जुगाड लोकांची कमतरता नाही. तुम्ही सर्वांनी एक म्हण ऐकली असेल, गरज ही शोधाची जननी आहे. याचा अर्थ लोक त्यांचे काम सोपे करण्यासाठी युक्त्या करताना दिसतात. अशाच एका जुगाडासंबंधी एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका व्यक्तीने बुलेटवरच हायड्रॉलिक ट्रॉली बसवून अप अप्रतिम देशी जुगाड कसा बनवला आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. ट्रॅक्टर, मोठमोठे ट्रक अशा मोठ्या वाहनांमध्ये आपण हायड्रॉलिक ट्रॉली पाहिली, पण आता मोटारसायकललाच हायड्रॉलिक ट्रॉली बसवण्यात आली आहे. वास्तविक गरज भागवण्यासाठी बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील रायमोहा येथील जय किसान वर्कचे राजू फिटर व त्यांच्या सहकाऱ्यांनी हायड्रॉलिक ट्रॉली बनवली आहे, तीही बुलेटला. या मोटारसायकलमध्ये जे सर्वदा साधारणपणे विशेषतः शेतकरी आणि छोटे व्यापारी यांच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकते. हायड्रॉलिक ट्रॉली शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त आहे. हायड्रॉलिक ट्रॉली बनवणाऱ्या राजू फिटर यांनी सांगितले की जर तुम्ही कोणत्याही कंपनीची मोटारसायकल आमच्याकडे दिली तर त्या गाडीवर हायड्रॉलिक ट्रॉली अगदी कमी वेळेत बनवून दिली जाईल. जय किसान वर्क्सचे राजू फिटर हे हायड्रॉलिक ट्रॉली योग्य दरामध्ये बनवतात आणि राज्याच्या कानाकोपऱ्यात पाठवतात. राजू फिटर यांनी जवळपास तीन महिन्यामध्ये दोनशेच्या वर या गाड्या आजपर्यंत बनवल्या आहेत आणि त्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या जिल्ह्यात देखील पाठवल्या आहेत. आता तुम्हाला यू पी, बिहार या ठिकाणी जाण्याची गरज नाही. आपल्या महाराष्ट्रात तेमध्ये बीड जिल्ह्यातच बनवून मिळणार आहे. अगदी तुमच्या सोयीनुसार कमी पैशात ही गाडी तुम्हाला बनवून घेण्यासाठी वरील दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क देखील करून या जुगाड ट्रॉलीविषयी अधिकाधिक माहिती जाणून घेऊन शकतात.
शेतकरी, छोटे मोठे व्यापारी यांच्यासाठी ही जुगाड ट्रॉली उपयोगाला नक्कीच येणार आहे. जर तुमच्या मनात या गाडीविषयी काही शंका असतील तर वरील दिलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही त्यांना प्रश्न विचारू शकता. कशी वाटली मग जुगाड बुलेट ट्रॉली? कमेंट करून नक्की सांगा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.